निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
शिक्षण आणि आरोग्य खाती आपल्याकडे आहेत, त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. पाहूयात.
आणि पूर्वीचा आकडा तुम्ही सांगितलेला आहे, अडीच वर्षात किती रुपये दिले, आणि मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे कोटी रुपये आपण दिले. मंगेश चिवटेला सगळं माहीत आहे, मला काही हिशोब मी कधी ठेवतच नाही. या हाताने दिलेले या हाताला देखील मी कळ कळू देत नाही, असा माझा कामाचा पहिल्यापासून स्वभाव आहे. आणि त्यामुळे आरोग्य सेवा ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्य, मगाशी निलेश तुम्ही म्हणाले की शिक्षण आणि आरोग्य हे महत्त्वाचं आहे, आणि म्हणून ही दोन्ही खाती आपल्याकडे आहेत. नक्की यामधून आपल्या तुमच्या ज्या इच्छा आहेत, तुमच्या भावना ज्या आहेत, तुम्ही मगाशी म्हणालात मला खूप जास्ती आपल्याला सांगायचं होतं, बोलायचं होतं, परंतु तुम्ही न बोलता देखील मला तुमच्या हृदयाची भाषा कळते, कारण हार्ट टू हार्ट बोलणारा हा एकनाथ शिंदे आहे आणि हार्ट टू हार्ट काम करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे नक्की तुमच्या मनातलं जे काय आहे, या विभागातला सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, तर तुमच्यातलाच एखादा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री का होऊ शकत नाही? I A S का होऊ शकत नाही? I P S का होऊ शकत नाही? मुख्य सचिव का होऊ शकत नाही? ही खंत निलेश सांबरे यांनी व्यक्त केली आहे. आणि म्हणून त्यांनी देखील U P S C, M P S सीच्या मुलांना मदत करण्याचं काम केलंय. किती झाले एम पी एस सी आपले? चार हजारापेक्षा जास्ती लोक, हा पोलीस झाले पाच सहा हजार, सात हजार लोक. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून देखील तुम्ही म्हणाले, तुम्ही खरं म्हणजे काही लोक देणारे असतात, तसं देणाऱ्याचे जे हात आहेत ते देताना लोकांना मदत करण्याचा जी काय भूमिका असते ती आपण केली. आणि निलेश सांबरे देखील देणारा आहे, तो घेणारा नाही. ही देना बँक आहे, लेना बँक कुठं आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.